हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त इन्स्टंट असे मेंदू वडे. पायासाठी मी रवा घेतलेला आहे एक अर्धी वाटी. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता आपण ज्या वाटीने रवा घेतला होता अर्धी वाटी, त्याच वाटीने एक वाटी पाणी ॲड करूया आणि छान या पाण्याला उकळी काढून घेऊया. यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, थोडंसं मीठ ॲड करूया, कारण आपल्याला नंतर मीठ कशात ॲड करायचं नाही, याच्यामुळे ह्याच्यातच आपल्या आवडीनुसार कमी जास्त असं मीठ तुम्ही ॲड करू शकता. तर थोडंसं तेल ॲड करूया. तर छान याला उकळी येऊ देऊया. खूप वेळा आपल्याला दररोज तेच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस काहीतरी खावं वाटते, परंतु डाळ वगैरे अगोदर भिजली नसल्यामुळे आपल्याला बनवता येत नाहीत वडे वगैरे. तर तुम्ही अगदी दहा मिनिटात कुठले इनो वगैरे काहीच लागत नाही, अगदी दहा मिनिटात तुम्ही हे वडे तयार करू शकता आणि मस्त छान असा नाश्ता एन्जॉय करू शकता. पहा, पाण्याला छान उकळी येत आहे. आता आपण यामध्ये रवा ॲड करूया. रवा छान असा याला शिजवून घेऊया, घट्ट गोळा होईपर्यंत याला शिजवून घेऊया. पहा, घट्ट असा रवा शिजवून घेऊया आपण. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड वगैरे असेल तर तुम्ही त्याला मिक्सरला एकदा फिरवून घेऊ शकता. पहा, एक दोन मिनिट ह्याला झाकून कमी गॅसवर वाफवून घेऊया. पहा, आपण याला एक दोन मिनटं झाकून ठेवलं होतं. छान आपला रवा वाफवून झालेला आहे. पहा, अगदी घट्ट झालेला आहे. आता याला एका ताटात काढून घेऊया, थंड करून घेऊया. पहा, आपण रवा थंड करून घेतला आहे. आता यामध्ये आपण एक छोटी वाटी बेसन ॲड करूया. याच्यामुळे छान बाइंडिंग येते आणि वडे पण खूप टेस्टी लागतात. त्यानंतर एक उकडलेला बटाटा ॲड करूया. त्यानंतर थोडंसं जिरं, त्यानंतर चिरलेली मिरची, कोथिंबीर, आलं किसून घेतलेलं आणि थोडा कढीपत्ता, हे सर्व ॲड करूया. छान असं घट्ट मळून घेऊया. पहा, आपण थोडंसं तेलाचा हात लावून छान याचा असा घट्ट गोळा तयार करून घेतला, पाहू शकताय. आता छान याचे वडे तयार करून घेऊया. पहा, याचे तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे असे पाहिजे तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही ह्याचे वडे तयार करून घेऊ शकता. पहा, आता मी याच पद्धतीने सर्व वडे तयार करून घेते. पहा, आपण छान असे वडे तयार करून घेतले, पाहू शकताय तुम्ही. आता याला छान फ्राय करून घेऊया. पहा, आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये वडे सोडून घेऊया.
आपण सर्व वडे सोडून घेतले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर छान याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असे गोल्डन होईपर्यंत आपण हे सर्व वडे छान फ्राय करून घेऊया. पहा किती मस्त दिसत आहे, पाहू शकताय तुम्ही. मस्त अगदी टेस्टी वडे तयार होतात आणि खूप चविष्ट लागतात हे वडे. पहा आता झटपट तुम्हाला येत्या वेळी अगदी झटपट अगदी दहा मिनिटात होणारे हे वडे आहेत. आता छान याला फ्राय करून घेऊया. पहा मस्त छान अगदी पहा, पाहू शकता किती जबरदस्त कलर आलेला आहे. मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. चला तर काढून घेऊया. किती सुंदर दिसत आहेत, पाहताच अशी खाण्याची इच्छा होत आहे. पहा मस्त आपले छान असे वडे तयार झालेले आहे, पाहू शकता. मस्त सुंदर अगदी छान असा कलर आलेला आहे. परफेक्ट आपला वडा तयार झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. याला चटणी बरोबर, सांबार बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकताय, तुम्हाला आवडते त्यावर चटणी बरोबर. पहा किती सुंदर दिसतंय, पाहू शकताय तुम्ही. कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.